म्हणजे मला मान्य आहे मी चुकत असेन, पण मग तू मला ते राईट ट्रॅकवर आण किंवा मी तू चुकत असेल तर मी तुला सांगेन. आणि मला असं वाटतं तुम्ही त्या रिलेशनशिपमध्ये इतकं ओपनली एकमेकांशी बोलू शकत नसाल तर ना ती मैत्री आहे ना ते प्रेम आहे. म्हणजे की एकतर तुम्ही तुम्हाला काही अचीव्ह करायचं असेल तर तुम्ही एकशे एक टक्के प्रयत्न केले पाहिजेत आणि थोडं आउट ऑफ the way जाऊन ही गोष्टी केल्या पाहिजेत. मला असं होतं की कधी कधी आपल्याला असं खूप होतं की आपण समोरच्याचं मन जपण्यासाठी आपण काही गोष्टी राखून ठेवतो किंवा मग मग ते एकत्र एकदम बाहेर पडतं. त्याच्यापेक्षा I think
hi, hello, नमस्कार. आठ मार्चला एक नवा कोरा चित्रपट आपल्या जवळच्या चित्रपटगृहात येऊ घातलेला आहे. त्याचं नाव आहे कन्नी आणि त्यानिमित्तच आपण hruta दुर्गुळेशी गप्पा मारतो आणि जाणून घेऊया तिचा प्रवास कसा होता कन्नीचा. hruta, आपलं मराठीवर तुझं स्वागत आहे.
thank you.
काय सांगशील आम्हाला, कशी तुझ्यापर्यंत ही भूमिका आली?
कशी आली ॲक्च्युली समीर सर आणि मी एका वेबसिरीजमध्ये काम केलं आहे, डुएट नावाची, जी अजून आली नाही आहे पण ती येईल लवकरच मे बी.
ओके
तर तिथे ते माझ्या सासऱ्यांचं काम करत होते आणि आम्ही जस्ट एकदा रँडमली भेटलो होतो. तेव्हाच त्यांनी नुकतीच नितीन वैद्य सरांना सरांबरोबर एक फिल्म केली होती आणि मग नंतर त्यांनी कन्नीची स्क्रिप्ट म्हणजे एक पेजर, लिटरली एक पेजवर फक्त स्टोरी लिहिली होती.
ओके, वन लाईन.
तर मी दादा गुड न्यूजच्या प्रयोगाला जात होते माझ्या शूटवरून. तिथे एक साडेचारचा प्रयोग होता. मी खाली गाडीत बसून त्यांनी मला नरेशन दिलं की एक असं असं डोक्यात आहे, या अशा मुलीची गोष्ट आहे वगैरे. हे होतं एक दोन वर्ष आधी.
हो
त्याच्या वर्षभरानंतर फिल्म शूट झाली आणि आता त्याच्या वर्षभरानंतर फिल्म रिलीज होते. तर समीर सरांनी खूप म्हणजे काहीच नव्हतं, म्हणजे प्रोड्युसर्स कोण असणार आहेत किंवा कुठे शूट होणार आहे किंवा कोण अजून कलाकार असणार आहे, काहीच ठरलं नव्हतं. पण मला एक कन्नी सिनेमा खूप आवडला. सिनेमा म्हणजे त्याची स्टोरी खूप आवडली, ते कॅरेक्टर खूप आवडलं आणि मुळात ती कन्नीची गोष्ट आहे आणि मला डेफिनेटली कन्नीचं काम करायला म्हणजे कोण कोण नाही म्हणेल. It is like it was a win win situation, so definitely. आणि I am just waiting आता, कारण खूप काळा खूप काळ थांबलो आहे आम्ही रिलीजसाठी.
हो होता.
तर आता फायनली आठ मार्चला सिनेमा येतोय, त्यामुळे तो नक्की बघा.
जसं तुझं फ्रेंडशिप आणि लव्हवर भाष्य करतो चित्रपट, तर फ्रेंडशिपची व्याख्या तुझ्यासाठी काय आहे?
फ्रेंडशिपची व्याख्या I think मला असं वाटतं जज न करता एकमेकांसाठी उभं राहणं हे आहे. म्हणजे मला मान्य आहे मी चुकत असेन, पण मग तू मला ते राईट ट्रॅकवर आण किंवा मी तू चुकत असेल तर मी तुला सांगेन. आणि मला असं वाटतं तुम्ही त्या रिलेशनशिपमध्ये इतकं ओपनली एकमेकांशी बोलू शकत नसाल तर ना ती मैत्री आहे ना ते प्रेम आहे. म्हणजे मला असं होतं की कधी कधी आपल्याला असं खूप होतं की आपण समोरच्याचं मन जपण्यासाठी आपण काही गोष्टी राखून ठेवतो किंवा मग मग ते एकत्र एकदम बाहेर पडतं. त्याच्यापेक्षा I think खूप मॅच्युअर्डली ते हँडल करून तुम्ही एकमेकांना तुम्हाला जे काही वाटतंय ते खूप छान सोप्या पद्धतीने समजवलं तर life will be better, relationships will be better.
कल्याणीच्या भूमिकेने तुला काय शिकवलं?
मला हे डेफिनेटली शिकवलं की एकतर तुम्ही तुम्हाला काही अचीव्ह करायचं असेल तर तुम्ही एकशे एक टक्के प्रयत्न केले पाहिजेत आणि थोडं आउट ऑफ the way जाऊन ही गोष्टी केल्या पाहिजेत. त्या किती बरोबर, त्या किती राईट, आता हे कल्याणीलाही ती ती त्या त्यावेळी कळतंच की ती बरोबर आहे का ते चूक आहे, पण त्यासाठी तुम्हाला फिल्म बघायला लागेल. पण शंभर टक्के प्रयत्न तर केलेच पाहिजेत तुमच्या ड्रीमसाठी. आणि दुसरी गोष्ट तर पटकन असं कोणाला जज नाही केलं पाहिजे, हे मला डेफिनेटली वाटतं की मी कल्याणीकडून शिकले.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील, का बघावा कन्नी?
मी इतकंच सांगेन की तुमची आमची आपल्या सगळ्यांचीच गोष्ट आहे, एकदम रिलेटेबल आहे आणि मला I am very sure की तुम्ही फक्त कन्नीच नाही तर भूषण, निशा, सोहम, निहाल सगळ्यांच्याच प्रेमात पडाल. कारण एकदम कॅरेक्टर्स असे वाटतं की आपल्या घरातलेच आहेत, कुठेही फारफेच नाही आहे, कुठेही अरे हे आपण असं करूया असं कुठेही केलेलं नाही आहे, ते असं आपोआप सहजपणे झालेलं आहे. त्यामुळे I am sure sure की तुम्हाला एक होल पॅकेज म्हणून the film cinematography wise असो, डिरेक्शन वाईज असो किंवा परफॉर्मन्सेस वाईज असो, एक सुंदर छान पॅलेट आहे, नवीन फ्रेश ॲक्टर्सचं कास्टिंग आहे, त्यामुळे I am sure की तुम्हाला नक्की आवडेल.
आहे.
त्यामुळे आठ मार्चला कन्नी हा सिनेमा नक्की बघा.